आमच्या स्वतःच्या हक्कासाठी आमच्या लेकरपणाच्या हक्कासाठी आणि आम्ही ते होत आरक्षण होत हैदराबाद गॅजेट मध्ये ते तेच आम्ही मागत होतो कोणत्याही आम्ही सरकारला शिल्लक काही मागित नव्हतो कारण आमच्या हैदराबाद संस्थान हे हैदराबाद मध्ये विलीन होत पहिलं एकोणीशे साठ ला ते महाराष्ट्रात न आलं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम लागून आहे त्याचप्रमाणे आरक्षण मागते परंतु यासारखे नालायक सगळे सारखे नालायक लोक विनाकारण आम्हाला दोचून आमच्या योद्ध्याला इनाकारण खालीवर शब्द बोलतात समाजाविषयी शब्द बोलतात याचा राग धरून आम्ही याला सदावर कदापि सोडणार नाही शंभर बाटीचे रुपये